तर चला मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी काहीतरी मी आयडिया देणार आहे. स्टिचिंग टिप्समध्ये तुमचं स्वागत आहे, Deepali stitching tips या चॅनलमध्ये. तर बघा, ब्लाऊज पीसचा कलर सेम आहे आणि साडीचा कलरसुद्धा सेम आहे. यामध्ये फक्त येलो कलरची बॉर्डर दिलेली आहे बाहीवरती. तर ह्या येलो कलरच्या बॉर्डरपासून बघा मी ह्या पद्धतीने ब्लाऊजच्या गळ्याला लुक आणण्याचा प्रयत्न केलाय. तर जी आपली डोरी असती, जी आपण ब्लाऊजला लावतो बॅक साईडला, त्या डोरीपासून मी ही तयार करून घेतलेली आहे डिझाईन. तर इथे बारा ते एकचा टाईम झालेला होता आणि ही दिवाळीची क्लिप आहे. तर बारा एकचा टाईम झाला तरीसुद्धा अनन्याला काही झोप यायचं काम नव्हतं. अनन्या मी जोपर्यंत जागी होते तोपर्यंत अनन्यासुद्धा माझ्याजवळच मशीनवर बसलेली होती, मशीनजवळच बसलेली होती बघा. तर इकडं दिवाळीचे अजून भरपूर सारे ब्लाऊज असे शिवायचे राहिले होते आणि रात्रंदिवस करून मी हे ब्लाऊज दिवाळीचे कंप्लीट करून दिलेत बघा. तर ही क्लिप बऱ्याच दिवसाची होती, तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करावी. तर कसा वाटला व्हिडिओ, आपल्या छोटीशी क्लिप नक्कीच सांगा मैत्रिणींनो, आणि आपल्या ब्लाऊज डिझाईनला सुद्धा कसा लुक आला ते सुद्धा सांगा. आणि सारखंच कलर कॉम्बिनेशन असलं की मग कसं थोडंसं डोकं लावावं लागतंय कशा पद्धतीने आपण डिझाईन टाकावी. डिझाईन टाकण्यासाठी वेळसुद्धा नव्हता, खूप गडबडीमध्ये हे ब्लाऊज शिवलेत. तर कमी वेळेत अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन तयार करू शकता आणि छान असं लुक आपल्या ब्लाऊजला येतंय. तर बघू शकता तुम्ही इकडं बारा वाजून गेलेले आहेत आणि अनन्याचं काही झोपायचं नाही अजून, खूप फ्रेश.